तर मित्रांनो, आज आपण चाललो आहे आमच्या गावातील 20 वर्षीय तरुणाने चालू केलेल्या व्यवसायाला भेट देण्यासाठी. तो व्यवसाय कसला, तर त्या व्यवसायाबद्दल मी तुम्हाला इथेच माहिती सांगतो. तो व्यवसाय म्हणजे पत्रावळी बनवण्याचा व्यवसाय. मित्रांनो, आता गणपतीचा सीझन जवळ येतोय, त्यानंतर म्हाळवस येतील आणि आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये, प्रत्येक कार्यक्रमामध्ये पत्रावळी, पेपरचे डिश हे लागत असतात. मग ते कशा प्रकारे बनवले जातात, तुम्हाला कुठे घाऊक आणि स्वस्त दरामध्ये मिळतील, चांगली क्वालिटी कशी मिळेल, याबद्दल आजचा व्हिडिओ होणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभिजित आणि पुन्हा एकदा मालवणी स्वर्गाच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ होणार आहे जबरदस्त, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मित्रांनो, नक्कीच सांगतोय, 20 वर्षाचा तरुण व्यवसाय करतोय, आपण नवीन व्यवसायांना प्रोत्साहन देण्याचं काम करतोय. नक्की त्या व्हिडिओला लाईक करून मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत येतील. चला भेटूया व्हिडिओच्या शेवटला. नमस्कार, आता मी या ठिकाणी पोचलेलो आहोत आणि आपण आता त्यांच्याबद्दल माहिती घेणार आहोत. तर माझ्यासमोर आहेत ज्यांनी हा नवीन सेटअप उभा केला आहे. पहिल्यांदा त्याच्याबद्दल थोडीशी माहिती घेऊया. कृपया तुमच्याबद्दल थोडीशी मला माहिती सांगा.
माझं नाव प्रणय विजय लाड, मालवण सर्जेकोट इकडे राहतो. नवीनच स्टार्टअप केला आहे, पत्रावळी होलसेल बिझनेस सुरू केला आहे.
मित्रा, तुला या पत्रावळींचाच बिझनेस का करावा असा वाटला?
कारण आता मालवणमध्ये हळद चतुर्थी, लग्न समारंभ असे सण होत राहतात आणि कार्यक्रम होत राहतात, म्हणून मी हा निर्णय ठरवला.
तर मित्र, आता चतुर्थी आहे समोर, 2-4 दिवसावरती चतुर्थी आली आणि मग आता कस्टमरांचा रिस्पॉन्स कसा आहे तुला?
कस्टमरांचा रिस्पॉन्स आता चांगला आहे, कारण त्यांना द्रोण, पत्रावळी, ग्लास, चहाचे कप अशा होलसेल दरात व रिटेल दरात देतो.
ओके, म्हणजे होलसेल आणि रिटेल दोन्ही पण आपल्याकडे उपलब्ध आहेत.
हो.
आता मित्र, मला एक सांग की आपण मालवण शहरापासून एक 4 किलोमीटर अंतरावरती राहतोय. जर तुला मालवणमध्ये किंवा तारकर्ली देवबागमध्ये किंवा रेवंडीमध्ये पकडा किंवा ओझर, कोळंब, कुठल्याही गावामध्ये तुला डिलिव्हरी द्यायची असली मालवणच्या आजूबाजूला, तर तू ती देऊ शकतोस का?
हो, मी सगळ्या गावामध्ये, शहरामध्ये पोचू शकतो माल.
अच्छा, आतापर्यंत लांबात लांब कुठपर्यंत डिलिव्हरी दिलेली आहे?
मी आता लांबात लांब आचरा, पोईप, मालवण, देवबाग असे गावांमध्ये दिले.
ओके, म्हणजे यापुढेही तू हे कंटिन्यू करू शकतोस?
हो, यापुढे कंटिन्यू करू शकतो.
अच्छा, म्हणजे मित्रांनो, तुम्ही घरबसल्या हे ऑर्डर करू शकता. मित्रा, तुझा एकदा नंबर सांग.
माझा नंबर आहे 9421655571.
मित्रांनो, नक्कीच या नंबरला कॉन्टॅक्ट करा. हा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये पण तुम्हाला देतो आहे, कारण मित्रांनो व्हिडिओमध्ये माहिती मिळण्यापेक्षा हा स्वतः तुम्ही त्याला जर कॉन्टॅक्ट कराल तर नक्कीच तुम्हाला एक चांगली माहिती देऊ शकेल. मित्र, आता सांग तुझ्याकडे कोणकोणते प्रोडक्ट अवेलेबल आहेत आत्ता?
माझ्याकडे आता हिरवी पत्रावळी, सिल्वर पत्रावळी, द्रोण, पोहा प्लेट, छोटे मोठे असे भेटतात.
अच्छा. अच्छा, आम्हाला एकदा क्वालिटी बघायला मिळेल का?
हो, मिळेल. ही आहे आता हे हिरवी केळी पत्रावळी.
अच्छा.
याच्यात 25 पीस असतात.
हं, हं.
ही तुम्हाला होलसेल व रिटेल दरात मिळून जाईल.
अच्छा.
केळी पत्रावळी ही 25 पीस असतात यामध्ये. ही तुम्हाला होलसेल व रिटेल दरात मिळून जाईल. ही सिल्वर पत्रावळ.
अच्छा, म्हणजे हे रेग्युलर जी आपण वापरतो ती रेग्युलर पत्रावळ पण आहे, ह्या पण तुझ्याकडे आहेत.
याच्यामध्ये प्रकार जाड व पातळ असते.
अच्छा.
ही 25 पीस असतात. हे तुम्हाला रिटेल व होलसेल दरात मिळून जाईल. हे द्रोण, या द्रोणमध्ये 40 पीस असतात. हे तुम्हाला रिटेल व होलसेल दरात मिळून जाईल. हे आता पोहा प्लेट.
अच्छा, म्हणजे या बारशाला वगैरे वापरतात, वाढदिवसाला केक देण्यासाठी.
बारशाला वाढदिवसाला.
अच्छा, म्हणजे तेही तुझ्याकडे अवेलेबल आहेत.
हो. त्याचप्रमाणे ग्लास पण मिळतात. हे जम्बो ग्लास, ह्याच्यात 50 50 हे पीस असतात. तसे ही चहाची ग्लास. ही हो.
चहाची ग्लास पण आहेत तुझ्याकडे.
ही पाण्याची ग्लास, ही पण होलसेल दरात मिळून जाईल.
या ग्लासांचा उपयोग मित्र आता भजनं चालू होत आहेत गणपतीची, तर त्याच्यासाठी दूध वगैरे देण्यासाठी ही ग्लासं वापरतात.
हो, दूध देण्यासाठी, चहा खायला देण्यासाठी.
अच्छा, म्हणजे भजनी मंडळींसाठी पण सोय झालेली आहे.
ही आता तुम्हाला चतुर्थीमध्ये थंडा देण्यासाठी भजन करतात ते, आरती करतात, त्यांना हे उपयोग येते.
होऊ शकतो. अच्छा, म्हणजे एवढ्या प्रकारचे प्रोडक्ट आपल्याकडे अजूनही आहेत.
आणि हे पण अशा प्रकारे मिळून जाईल.
अच्छा.
150 होलसेल दरात.
ओके. मित्रा, या सगळ्या गोष्टी तू डायरेक्टली घरबसल्या ग्राहकांनी ऑर्डर केल्या तर तू डायरेक्ट त्यांच्यापर्यंत पोचू शकतोस.
होत.
आता आम्हाला थोडी तुझी जी पत्रावळी बनवण्याची मशीन आहे त्याबद्दल थोडीशी माहिती दे, म्हणजे लोकांपर्यंत चांगलीत चांगली माहिती पोहोचेल.
हो.
त्याचं थोडंसं प्रोसेसिंग सांग, म्हणजे कशाप्रकारे तू बनवतोयस ही आपल्याला बघता येईल. चला तर मित्रांनो, आपण त्याच्या फायनली स्टार्टअपपर्यंत पोहोचलेलो आहोत. म्हणजे आता आपण पत्रावळी कशा बनतात हे आपण त्यांच्याकडून शिकणार आहोत किंवा बघणार आहोत. ठीक आहे, तर मित्रा आम्हाला सुरुवातीपासून थोडी माहिती देशील का?
हा पेपर 150 150 GSM आहे. ही जाड क्वालिटीमध्ये आम्ही वापरतो. ही तुम्हाला आता कशी या मशीनमध्ये म्हणजे डायमध्ये छापून येते ते तुम्हाला दाखवतो.
अच्छा. अच्छा, ही कोणत्या प्रकारची मित्रा मशीन आहे?
ही हायड्रॉलिक मशीन आहे.
अच्छा, म्हणजे त्याची ऑपरेटिंग सिस्टम मी
मशीन ऑपरेटिंग ऑफ केल्यावर ही पत्रावळ त्यामध्ये डायमध्ये ठेवायची. डाऊन केल्यावरती ती गरम होऊन ऑफ केल्यावर ती परत येते.
अच्छा, आम्हाला जरा करून दाखवशील?
हो, करून दाखव.
ठीक. तर आता आपण पहिली पत्रावळ आहे ती बनवणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण याला अप करणार आहोत. ओके, हे बघा अशा प्रकारे अप झालं आहे. त्याच्यानंतर कागद ठेवणार आहोत आणि त्यानंतर आपण त्याला खाली प्रेस करणार आहोत. अच्छा, हे बघा मित्रांनो, आपली पत्रावळ बनवून एका मिनिटाच्या आत तयार झाली. आता मित्रा, हा जो भाग आहे साईडचा तो कैचीने कट करावा लागतो का?
हो, हा आता साईडचा भाग कैचीने कट करावा लागतो, नाहीतर त्या डायमध्ये दोन पीस दोन कागद एकत्र ठेवले तर तो कट होऊन येतो.
अच्छा, दोन पीस एकत्र ठेवल्यानंतर तो कट होऊन ॲटोमॅटिकली कट होऊन येतो.
कट होऊन येतो. हो हो.
अच्छा मित्रा, आता मग तू हा बिझनेस जो आहे तो एकटाच सांभाळतोयस की तुला मदतीला कोण कोण असतात?
मी आता एकटाच सांभाळत नाही, कारण माझे बाबा, भाऊ, मित्र असे येतात मदत करायला.
सगळे म्हणजे सगळे मदतीला असतात.
हो.
ओके, ठीक आहे.
आता या सर्व पत्रावळी बनवून झालेल्या आहेत. आता हे पिशवीमध्ये पॅकिंग करतो. आता विक्री करण्यासाठी पत्रावळी रेडी झालेल्या आहेत. ऑर्डर करण्यासाठी 9421625571 या नंबरवर संपर्क करा.
तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. म्हणजेच माझे नवीन नवीन जे व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत येतील. आणि महत्त्वाचं म्हणजे अशा व्यावसायिकांना आपल्याला सपोर्ट करायचं, त्यामुळे नक्कीच तुम्ही लाईक करून मित्रांमध्ये शेअर नक्की करा. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.